डॉक्टर किरण लहामटे.
अध्यक्ष महोदय, आदिवासींच्या बऱ्याच जमिनी त्यांच्या अज्ञानाचा फायदा घेऊन बिगर आदिवासींनी घेतले.
किती घ्यायचे आता?
तर हा प्रकार फक्त मुंबई आणि महानगराच्या परिसरात नाही, ते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे.
आता किती घ्यायचे?
माझ्या अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये भंडारदरा पर्यटन क्षेत्रामध्ये काही संस्था स्थापन केल्या गेल्या, त्या संस्थांनी ह्या जमिनी घेतल्या आणि नंतर देताना ह्या संस्था चालकांनी परत त्या आदिवासींच्या जमिनी त्यांच्या नावावर करून घेतल्या.
कुठले आहेत सांगा. दोन झाली का? दोन झाली
शहापूरमध्ये पण तसाच प्रकार झाला, इगतपुरीत तसाच प्रकार झालाय. तर माझी या निमित्तानं मंत्री महोदयांना विनंती आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये ज्या आदिवासी बांधवांची फसवणूक झाली किंवा आम्ही जे स्पेसिफिक सांगितले पहिल्यांदा त्याच्यावरती आपण चौकशी करणार का?
तर दोन घेऊ ना.
आणि दोषी आहेत त्यामध्ये जे काही अधिकारी आहेत ज्यांनी बोगस कागदपत्र बनवले त्यांच्यावरती कारवाई करणार का आणि मूळ आदिवासींना परत त्यांच्या जमिनी देणार का? धन्यवाद.
तुम्हाला असं आढळलं तर तुम्ही शासनाला कळवा. सुप्रीम कोर्टाचे निकाल इतके स्पष्ट आहे आणि कायदा इतका सरळ आहे की कोणी आदिवासीची लुटमार करू शकत नाही. झाली असेल त्याला पोलीस केसही होतं, जमीन आदिवासीला परतही मिळतं, यामध्ये कुणाचे हस्तक्षेप चालत नाही आणि कोर्टाचे निकाल इतके स्पष्ट आहे. त्यामुळं तुमच्याकडे काही अशी माहिती असली ती शासनाला कळवा, शासन कारवाई करेल.